जागतिक महिला दिनानिमित्त पोलीस मित्र असोसिएशनच्या वतीने गेली दोन वर्ष झाली समाजातील विविध क्षेत्रातील स्वतःच्या कुटुंबातील जबाबदारी पार पाडत शासकीय, निमशासकीय, सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, कला, क्रीडा व सांस्कृतिक, कृषी व इतर क्षेत्रात उत्तुंग झेप घेत असलेल्या महिलांचा आदर्श महिला पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येतो. यावर्षी इचलकरंजी येथे सतरा मार्च रोजी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आदर्श महिला पुरस्कार दोन हजार चोवीससाठी येथील डॉक्टर स्नेहल शिवाजी धुमाळ यांना वैद्यकीय क्षेत्रातील भरीव कामगिरीबद्दल आदर्श महिला पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर झाल्याचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन महिला राज्याध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते व महिला जिल्हा सल्लागार सुदर्शना पाटील, इचलकरंजी शहर उपाध्यक्ष आशा वाघिरे यांच्या उपस्थितीत देण्यात आले. यावेळी डॉक्टर स्नेहल धुमाळ यांनी पोलीस ऑफ इंडिया न्यूजशी बोलताना सांगितले की, पोलीस मित्र असोसिएशनची कर्तृत्ववान महिलांच्या पाठीवर शाबासकीची थाप देत पुढे कार्यरत राहण्यासाठी प्रेरणा देण्याची संकल्पना खूपच सुंदर आहे आणि या माध्यमातून माझी पुरस्कारासाठी निवड केली याबद्दल पोलीस मित्र असोसिएशनचे आभारी असल्याचे सांगितले. Police of India news मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी मुरलीधर शिंदे.
नमस्कार, मी डॉक्टर स्नेहल शिवाजी धुमाळ. प्रथमतः अ, पोलीस मित्र असोसिएशनचे मी खूप खूप आभार मानते, कारण माझ्या माझ्या क्षेत्रातील, मेडिकल क्षेत्रातील दखल घेऊन एका डॉक्टरला तुम्ही अ, आदर्श महिला पुरस्कार देताय, जो की अ, एका महिलेसाठी खूप मानाचा आहे. एका महिलेने ती अ, किती कर्तृत्व करते, घर सांभाळते, ती एका खूप पुढे जाते, तिला पाठिंबा अ, एक अ, पाठिंबा, एक थाप म्हणतो आपण, ती गरजेची असते. ते तुम्ही काम केलंय, त्यामुळं मी ख- खरंच तुमची खूप ऋणी आहे की मला तुम्ही अ, महिला दिनानिमित्त आदर्श महिला पुरस्कार अ, पुरस्कार म्हणून नामांकित केलंय. तर अ, तर माझे वैद्यक शि- वैद्यकीय शिक्षण आहे ते हौसाबाई मगदूम मेडिकल कॉलेजमधून झाले. एक एका डॉक्टरसाठी खरा सपोर्ट असतो तो घरच्यांचा आणि एका शिक्षकांचा. तर मला घर अ, जे घडवण्यात, डॉक्टर म्हणून करण्यात ते सपोर्ट लाभला तो म्हणजे माझ्या आईचा आणि वडिलांचा, कारण त्यांची इच्छा होती की मी एक डॉक्टर व्हावं, समाजाची सेवा करावी. म्हणूनच अगदी मी अ, जेव्हा पहिल्या वर्षी गेले तेव्हापासून माझी मम्मी जी असेल ती त- जेव्हा तिचे प्रोग्राम असला, आपली ब्रेस्ट फिडिंग कॅम्प असतो की स- आपला सप्ताह असतो, त्या सप्ताहामध्ये नेहमी बोलवायची की तू एएनसी सांग, एएनसी अँटीनेटल चेकअप काय काय आहे, त्या महिलांच्या काही प्रॉब्लेम्स आहेत का. त्यामुळे मी माझ्या कॉलेजचा जो स्टाफ आहे, जे डॉक्टर्स आहेत, ते घेऊन तिकडे जायचे. मग त्यामुळे मला पुन्हा सवय झाली की आपल्याला अजून काही प्रॉब्लेम्स काय आहेत, बाबा महिलांचे खूप प्रॉब्लेम्स आहेत, कारण एक जी आपली स्त्री आहे ती स्त्रियांना जास्त प्रॉब्लेम सांगते.
की बाबा मला असा त्रास होतोय, काही अजून पोटात दुखतंय किंवा माझ्या अंगावरून जाते, काही जे प्रॉब्लेम्स असतील ते फक्त प्रॉब्लेम एका स्त्री स्त्रीला सांगते.
बरोबर.
त्यामुळं की स्त्रीला एक मोठं होणं गरजेचं आहे, की आपलं क्लिनिक काढणं गरजेचं आहे, कारण त्या स्त्रिया ज्या डॉक्टरांच्याकडे येऊ शकतील. आणि महत्वाचे जो आपला इकॉनॉमिकल, एक डॉक्टर म्हटले की म्हणतो की आपल्याला लागतं ते पाठबळ, ते माझ्या बाबांनी केलं की बाबा तू पुढे जा, तुला अजून शिकायचं आहे, खूप सारं शिक, तुला काय लागेल ती मदत आम्ही करतो. आणि त्याचप्रमाणे माझी आई जी प्रत्येक वेळेस की आपल्याला म्हणतो पावला पावलाला जी मदत करते, पावला पावलाला घडवण्यात मदत करते, ती आई असते.
ती आहेच.
जिथे आपले प्रबोधनला असेल माझे बाबा की तुमची मुलगी डॉक्टर आहे तर एवढं करू शकेल का आमच्यासाठी, तिथे काही आपण मानधन घेत नाही, फक्त जे समाजकार्य आहे. मग म्हटलं की मी अजून शिकत आहे, तर पप्पा म्हटले की तुझी प्रॅक्टिस पण होईल. त्यामुळे प्रबोधनमध्ये सुद्धा मी काम करत होते की तिथे जे आपले विड्रॉवलचे पेशंट असतात, ज्यांना जे सिम्पटम सिम्पटम्स असतात की आपण अल्कोहोल विड्रॉवल सिम्पटम म्हणतो की बाबा चक्कर येते त्यांना किंवा कंटिन्युअस त्यांना मानसिक त्रास होतो, मग त्यांचं काउन्सिलिंग करणं गरजेचं आहे. तर माझा महत्वाचा पॉईंट हा होता लहानपणापासून की मी चांगली काउन्सिलर आहे, की बाबा तू एखाद्याला समजावून सांगते की नाही हे असं आहे असं आहे, हे तुम्ही असं केलं तर असा प्रॉब्लेम होऊ शकतो, आणि जरी तुम्ही ह्याच्यात कॉम्प्लिकेशन असेल तर मी तुम्हाला मदत करायला तयार, फक्त तुमचा एक हात मला सपोर्टिव्हला पाहिजे. किंवा आपल्या इथे जे पेशंट्स असतील, मी जिथे जिथे काम करते म्हणजे माझ्या कॉलेजमध्ये असेल किंवा इथे निरामयला असेल, तिथं तुम्ही या, आपण काय कमी दरात काय होते ते बघूया, मी माझ्याकडून असेल ती सगळी मदत तुम्हाला करायला तयार आहे. हे झालं माझं डॉक्टर. आणि माझ्या आईवडिलांनी, खरं पाठबळ माझ्या आईवडिलांचंच आहे, कारण त्यांनीच मला बाबा तू खूप कर, तुला काय असेल ना, तुला काय डॉक्टर करायचं, अजून पोस्ट ग्रॅज्युएशन करायचं आहे, डॉक्टर म्हणून काय कर्तृत्व करायचं आहे ते कर. त्यामुळे आज मी इथे आहे, आज मी सामाजिक किंवा माझ्या कॉलेजमध्ये किंवा अजून पुढे गेले असं मला वाटतं, आणि आईवडिलांच्यामुळे.
ते आई वडिलांची.
आणि मेन म्हणजे ज्या तुमच्या संस्था असतात की आमची दखल घेतात, आम्ही आमच्या कामात बिझी असतो पण बाबा ही मुलगी करते, हिला अजून एक प्रोत्साहन करावं, ही म्हणजे म्हणजे अशा संस्था करतात जी तुमची पोलीस मित्र असोसिएशन आहे, तर त्या संस्थेमुळे आम्हाला अजून एक बाबा की आम्हाला आम्हाला खूप चांगलं म्हणणार अजून कोणतरी आहे, त्याच्यामुळे अजून आम्हाला सपोर्ट भेटतो.
हं. हं. Thank you.
त्याबद्दल thank you, खूप खूप तुमचे आभार.